एप्रिल महिन्यात आपण लागवड केली आणि 4 महिन्यामध्ये आपलं एक उत्पन्न झालं आणि ते उत्पन्न घेऊन समजा मग थोडी मशागत करून पुन्हा हे लागवड केली.
काय काय मशागत केली?
ह्याच्यामध्ये आपण काय बैलांनी पाळी आणली, ट्रॅक्टरने बेड पाडले आणि माणसं लावून मल्चिंग हातरून घेतली आणि मग रोप आहे तर आणून लावून घेतलं.
पहिलं कोणतं पीक केलं सगळ्यात पहिलं?
पहिलं कारला आणि दोडकं.
कारलं आणि दोडकं दोघी संघ केले?
हा, दोन्ही संघ.
कारलं आणि दोडकं.
हा.
कारल्याला काय भाव पडला?
कारलं मार्केटनुसार समजा कधी 600ला जायचं, कधी 500ला जायचं कॅरेट.
किती तोडे आले कारल्याचे?
कारले समजा 3 महिने तोडे चालले, एक दिवसाआड.
3 महिने तोडे चालले.
हां.
किती तोडे झाले असे टोटल?
टोटल आणि 80 ते 90 तोडे झाले.
80-90 तोडे झाले कारल्याचे.
हां.
आणि प्रत्येक तोड्यात बोजा किती आला?
प्रत्येक तो ह्याच्यामध्ये 10 ते 12 कॅरेट निघायचे.
आता हे जे काम करतायत, हे टोईंगचं, हे जे धागा बांधण्याचं जे काम चालू आहे त्यांचं, धागा बांधल्याने नेमकं झाडाला काय मदत होते वाढायला? कसं वाढतं झाड?
ते जे हाईट ज्या टायमाला त्याला माल लागेल का, तो माल खाली असं पडू नये म्हणून आणि वजन ते टमाटर खाली येऊ नये म्हणून आणि वाढ होते समजा वर त्याच्यामुळं.
एका दिशेने वाढ होते.
हा, एका दिवशी.
आणि ह्याला मजुरी किती जाते हे बांधायला? किती वेळ लागतो?
याला बांधायला आपल्याला नाही म्हणलं तरी 4 ते 5 रुपये खर्च येणार आहे एवढं बांधायला.
या एका अर्ध्या एकराला बांधायला?
अर्धा एकर.
आणि दोरीचा खर्च धरून?
दोरी 110 रुपये किलो.
आणि मग ह्यांची मजुरी?
मजुरी 250 रुपये रोज एक महिन्याला.
ह्यात तुमचे घरातले पण आहेत?
हा, काही घरच्या काही बाहेरच्या.
बाहेरचे किती घेता लोक?
आज एक उद्या पुन्हा वाढवून 2-3 आले तर भेटण्यावर.
उपलब्धतेवर अवलंबून आहे.
हा.
आणि ह्या अर्ध्या एकराच्या ह्याच्यामध्ये आता ह्याच्यात हा हे कुठलं पीक लावले?
हे वांग्याचे.
वांग्याचं. आणि वांग्याच्या ते वाढ कशी चालली आहे? ओके आहे का?
वांग्याची एकदम वाढ आहे. याला फक्त आता 1 महिना झाला आजच्या त्याला. आपण म्हणजे 16 तारखेला लागवड केली होती याची. वांग्याची.
आता हे जे तुमचं स्टिकी पॅड आहे इथे, आता हे आपण पिवळ्या रंगाचं जर स्टिकी पॅड इथे बघितलं,
हां.
हे बघा, हे स्टिकी पॅड, हे जरा याच्याबद्दल आम्हाला सांगा नाही, काय स्टिकी पॅड?
हा. ह्याच्याबद्दल माहिती म्हणजे समजा ह्याच्यावर चिकटा असतो आणि जे आपले बारीक रोग चिलटं ते त्याला चिटकातात. माशी, पांढरी माशी काही आलेली समजा रोगराई त्याला चिटकून बसतात. त्याच्यामुळे हे काम करतं.
आणि आता हे शेड नेट असून सुद्धा, म्हणजे नेट असून सुद्धा आतमध्ये कशामुळे येते, प्रादुर्भाव होते, कीटक मासे हे येऊ नये म्हणून तर आपण शेड नेट उभारलं, पण हे कशामुळे येतंय असं तुमचा एक अभ्यास काय सांगतो, कशामुळे तुमचा अनुभव काय सांगतो?
हां. ह्याच्या म्हणजे समजा आता वातावरणानुसार, कारण बारीक ते काही काही आहेच थोडेफार आपल्या गेटपासून, त्याच्यामुळे ते येणारच. आणि आपण हे कशामुळे आता ओपन केले, कारण याला पोलन होत नाही पॅकमध्ये. जेव्हा हवा येईन तेव्हा त्याचं पोलन होतं आणि माल लागतो.
म्हणजे पोलन करण्यासाठी हे आपल्याला ओपन करावंच लागतं.
हा, हे हे ओपन आपण जे पोलन व्हायसाठी केलेले.
आता ही जी फुलं आहेत, ही टोमॅटोची जी फुलं आलेली आहेत,
हां. हां.
ह्याच्यामधले जे परागकण आहेत हे ॲक्च्युली पोलन करतात ना?
हां. हां.
तर त्याच्याबद्दल आम्हाला सांगा ना, कसे पोलन करतात, काय होतं?
हे पोलन म्हणजे ज्या टायमाला आता हवा येईन समजा, वारं ते असं हल्ल्या होईन तर पावडर एकमेकाला लागते तेव्हा पोलन होते.
तर त्याचं पोलन होतं.
हां.
आणि मग हे ओपन ठेवण्याचं तेच कारण आहे.
हा, ओपन ठेवण्यासाठी तेच कारण. आपण ज्या टायमाला कारल्या दोडक्यात ओपन नव्हतं केलं तर प्रत्येक ह्याला समजा पोलन करायला लागत होतं दररोज 3 महिने, ते होत नाही आता.
म्हणजे स्वतः जाऊन ते करावं लागतं.
स्वतः करत समजा, त्याच्यामुळे हे ओपन करायला लागलं.
पण हे ओपन केल्यामुळेच व्हायरसेस आत येतात. तर याच्यावरती सोल्युशन काय?
नाही थोडं
तुम्ही कृषी विज्ञान केंद्राकडे या बाबतीत कधी सल्ला मसलत केली का, की हे केलं का?
नाही
कारण आपण जर स्टिकी पॅड बघितलं हे, तर याच्यावरती बऱ्याच प्रमाणात प्रादुर्भाव झालेला दिसतोय.
आता मी काय करतो सर, हा ते आहे. आणि आता मी काय करतो, आपले समजा या कीटकनाशक आणि एक घरचे वापरतो, ताक, अंडी आणि गूळ, त्याच्यामध्ये जवळजवळ 50% आपला रिझल्ट भेटतो कमी खर्चामध्ये. त्याची एक फवारणी, पुन्हा एक फवारणी आपली औषधाची.
आता टोमॅटोचं जी लागवड केली आणि वांग्याची जी केली आहे, ते तुम्ही सीडसाठी केली आहे का ठोक विक्रीसाठी?
हां. नाही नाही, आपले ह्याला मार्केटला.
मार्केटला फळ विक्री, म्हणजे भाजी विक्री डायरेक्ट.
हां, फळ हा, भाजी विक्रीसाठी.
किती उत्पन्न अपेक्षित आहे याच्यातून?
अपेक्षित तर समजा भावावर अवलंबून आहे आता, मार्केटनुसार. मार्केटनुसार अवलंबून आहे समजा. आता भाव असला तर मग जादा होईल, कमी असला तर कमी होईल.
आता कारली आणि पहिलं काय केलं, कारली आणि दोडकी.
कारले आणि दोडकी.
तर कारल्याचं तर सांगितलं की 30 दिवस चालला तोडा चालला.
हां. हां.
30 दिवसाच्या तोड्यामध्ये एक दिवसाआड तोडा होत होता, म्हणजे जवळजवळ 27-28 तुमचे तोडे झाले.
हां.
सगळ्यात अतिउच्च वजनाचा बोजा किती तोड्याचा, कोणता तोडा होता?
त्याचं एक एक कॅरेटमध्ये जवळजवळ 10 ते 12 किलो वजन भरतं दोडक्याचं आणि कारल्याचं. तर 70-80, 70-80 निघायचं समजा किलो.
70-80 किलो दर तोड्याला.
हां.
आणि भाव किती येत होता?
भाव 500, 600, 400, 600.
क्विंटल?
नाही, 12 किलोला.
12 किलोला. 12 किलोला 500 ते 600 रुपयाच्या दरम्यान भाव पडत होता.
हां.
म्हणजे जवळजवळ तुम्हाला किती रुपये किलो गेलं?
ते आपलं समजा जायचं समजा 50, 60, 40 असं किलोवर जायचं समजा कॅरेटवर वजनानुसार आपलं.
हं, हं, हं.
40च्या पुढेच पैसे पडायचे आपल्याला.
आणि एकूण त्यातनं किती उत्पन्न किती आलं?
आपला पुरा 1,20,000 झालं आपलं सगळं. तर खर्च वजा जाता आपल्याला 90,000 उरले.
खर्च कारली आणि दोडक्यामध्ये दोन्ही एकत्रच चालली पिकं.
30,000 खर्च झाला आपला. हां. हा, एकत्रित चालले.
ओके. म्हणजे दोघांचे मिळून एक लाख वीस
दोईचे मिळून 1,20,000 रुपये आपल्याला आले. दोईचा खर्च काढून एक 90,000 रुपये उरले.
दोन्हीचे मिळून उरले.
हा, 3 महिन्यामध्ये.
3 महिन्यामध्ये म्हणजे महिन्याला तुम्हाला 30,000 रुपये असं सरासरी एक तुम्हाला 30,000 रुपये दर महिना अशा प्रमाणात उत्पन्न त्याच्यामधनं.
3 महिने. हा. पडला. हम्म.